नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र अक्षयनी साई आणि रमाला एकत्र बघितलेलं असतं. त्यामुळे आता साई आणि रमाला एकत्र बघितल्यावर अक्षयचा मात्र रमावरनं विश्वास उडालेला असतो. दुसरीकडे सीमा त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, तू एकदा तिला भेट, काहीतरी खूप मोठं दडलं आहे. परंतु आता अक्षय मात्र ऐकायला तयार नसतो. तो सतत म्हणत असतो की इकडे दे माझ्या मुलीला, तिला भूक लागली आहे आणि आता तिची काळजी घेणं, तिला सांभाळणं हीच माझी जबाबदारी आहे. मला त्या बाईचा आता विचार पण करायचा नाही. परंतु सीमा सतत त्याला समजावत असते, पण आता मात्र अक्षय ऐकायला तयार नसतो. दुसरीकडे मात्र ती सतत तेच तेच सांगत असते आणि त्यानंतर आता अक्षय मांडी घालून बेडवर बसतो. इकडे ते माझ्या छकुलीला माझ्याकडे, मी आई आणि बाप दोघांचंही प्रेम आता तिला देणार आहे. परंतु इकडे सीमा तरीही तिचे प्रयत्न सुरूच ठेवते. आता मात्र अक्षय जोरातच म्हणू लागतो, आई माझ्या मुलीला भूक लागली आहे, मला त्या बाईचा विषय आत्ता तरी नको आहे, इकडे दे तिला. आणि आता नाईलाजाने मात्र सीमा अक्षयकडे बाळाला देते. दुसरीकडे अक्षय आता बाळाला सांभाळण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे आता रमा मात्र फारच टेन्शनमध्ये असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की अक्षय मात्र आता सगळ्या वस्तू रमाच्या बाहेर आणतो, दोघांचे फोटो वगैरे सगळं जाळून टाकतो. इकडे घरातले त्याला अडवण्याचा खूप प्रयत्न करतात, पण आता अक्षय खूप दुखावलेला असतो आणि तो म्हणत असतो, जी बाई माझ्या बाळाला जन्म टाकून गेली तिला मात्र आता माझ्या आयुष्यामध्ये जागा नाही आणि आता ती माझ्यासाठी मेलेली आहे. हे मात्र लांब उभी असलेली रमा बघत असते, ती सुद्धा दुखावते. परंतु इकडे अक्षय पण खूप दुखावलेला असतो आणि इरावतीचा प्लॅन हा सक्सेस झालेला असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.